एकनाथ शिंदेंसाठी प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या ठाणे लोकसभा निवडणुकीच्या लढतीत दिवसेंदिवस नवे ट्विस्ट येत आहेत. मध्यंतरी आनंद दिघेंवरून एकनाथ शिंदे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आणि ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारे यांच्यात शाब्दिक कलगीतुरा रंगला होता. या दरम्यान राजन विचारेंनी ठाण्यात नवा डाव टाकल्याचं पाहायला मिळतंय. धर्मवीर आनंद दिघेंनी मिळवलेलं ठाणे यंदा शिंदेंच्या हातून जाणार का? शिंदेंच्या पराभवासाठी ठाकरे आणि आंबेडकर एकत्र येणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना या लढतीत सगळ्यात जास्त प्रतिष्ठेची लढत होणार आहे ती ठाण्यामध्ये. ठाणे लोकसभा मतदारसंघात एकनाथ शिंदेंचे पूर्वाश्रमीचे सहकारी राजन विचारे विरुद्ध एकनाथ शिंदेंचेच अत्यंत निकटवर्तीय मानले जाणारे नरेश म्हस्के यांच्यात लोकसभेसाठी थेट सामना होणार आहे. ठाण्यात शिंदेंची ताकद आहे, पण आता पुलाखालून बरंच पाणी गेलंय. शिवसेनेतल्या बंडानंतर ठाण्यातले मतदार कुणाच्या बाजूने आहेत असा प्रश्न आहे. यामुळे ठाण्यात आपापलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदेंमध्ये चढाओढ पाहायला मिळतीये. त्यात ठाण्यात उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकरांनी हात मिळवणी केली तर शिंदेंना बाजी मारणं अवघड जाऊ शकतं, कारण गेल्या वेळी इथं वंचितनं घेतलेली मतं ही भरपूर होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि या युतीचे उमेदवार होते ते विद्यमान खासदार राजन विचारे. राजन विचारेंना 7,40,969 अर्थात 63.3% मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपे यांना मिळालेल्या मतांची संख्या होती ती 3,28,824 म्हणजे साधारण 28.9%. पण या लढतीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मल्लिकार्जुन पुजारी यांनी जवळपास 47,432 मतं घेतली होती. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात वंचितच्या उमेदवारानं घेतलेली ही 4.5% मतं ही बरीच होती. आता यंदा तर शिवसेनेतच फूट पडल्यानं मतांचा प्रत्येक टक्का हा निर्णायक आहे. त्यामुळे 2024 मध्ये काय होणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आता 2009चा अपवाद सोडला तर 1996 पासून ठाण्यात शिवसेनेचा उमेदवार निवडून आलाय आनंद दिघे आणि त्यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचं वर्चस्व हे ठाण्यात पाहायला मिळतं. 2009ला राष्ट्रवादीचे उमेदवार संजीव नाईक ठाण्यातून विजयी झाले होते. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी इथं मायक्रो मॅनेजमेंट करून 2014च्या लोकसभा निवडणुकीत राजन विचारेंना निवडून आणलं. शिंदेंच्या बंडानंतर राजन विचारेंनी ठाकरेंसोबतच राहणं पसंत केलं आणि ठाकरेंनीही ठाण्याचे विद्यमान खासदार राजन विचारेंना उमेदवारी जाहीर केली. तर त्यांच्या विरोधात शिंदेंनी नरेश म्हस्केंना मैदानात उतरवलं. आझाद शत्रू अशी ओळख असणाऱ्या नरेश म्हस्केंना एकनाथ शिंदेंनी ठाण्याच्या मैदानात उतरवले. सर्वसामान्य शिवसैनिक, भारतीय विद्यार्थी सेनेचा कार्यकर्ता, नगरसेवक, शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख, सभागृह नेता, महापौर अशी पदं नरेश म्हस्के यांनी शिवसेनेत भूषवली. शिवसेनेतल्या फुटीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची साथ देणाऱ्या म्हस्के यांच्यावर प्रवक्तेपदाची जबाबदारी ही देण्यात आली.
नरेश म्हस्के हे श्रीकांत शिंदेच्याही जवळचे मानले जातात. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या पडद्यामागील हालचालींमध्ये नरेश म्हस्केंचा मोठा वाटा असतो. त्यात शिंदेंची ठाण्यातली ताकद पाहता याचा फायदा हा नरेश म्हस्केंना होऊ शकतो. आता राजन विचारे हे आनंद दिघेंच्या तालमीत तयार झाले असले तरी ठाण्यात असं म्हणलं जातं की राजन विचारे हे एकनाथ शिंदेंच्या जीवावर निवडून येत होते. त्यामुळे यावेळेस राजन विचारे यांची स्वतःची ताकद किती याची अग्निपरीक्षा या निवडणुकीत होणार आहे आणि म्हणूनच त्यांनी प्रकाश आंबेडकरांना साथ घातल्याचं बोललं जातंय. 20 मेला पाचव्या टप्प्यात ठाणे मतदारसंघात मतदान होतंय. ठाण्यात नरेश म्हस्के विरुद्ध राजन विचारे अशी शिवसेना विरुद्ध शिवसेना थेट लढत होत असली तरी बसप, BRSP, Republican बहुजनवादी, भीमसेना या आंबेडकरवादी पक्षासह अपक्ष असे 27 उमेदवार ठाण्यात रिंगणात आहेत. ठाण्यात वंचितकडूनही उमेदवार देण्यात आला होता. निवृत्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रामराव केंद्रे यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र त्यांचा अर्ज हा अवैध ठरला. आता 2019च्या लोकसभेला वंचितच्या उमेदवारानं 47,432 मतं घेतली होती. यंदाच्या लढाईत प्रत्येक मत हे निर्णायक असल्यानं इथं वंचित आता कुणाला पाठिंबा देतं हे महत्त्वाचं ठरणार आहे. आता मागच्या आठवड्यात ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारेंनी prakash ambedkar यांना पत्र पाठवून पाठिंब्याची मागणी केली होती. या संदर्भात वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी सांगितलं की आपल्याला पाठिंबा हवा असेल तर आपले पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी विनंती करायला हवी. उमेदवारांच्या मागणीवर आम्ही पाठिंबा देत नाहीत, तसं आमचं धोरण आहे असे विचारे यांना कळवलेलं आहे. आता आंबेडकरांनी अनेक जागांवर काँग्रेस किंवा इतर उमेदवाराला पाठिंबा दिलाय, पण या ठाकरेंचा एकही उमेदवार नाहीये. त्यामुळे तर आता वंचितनं ठाण्यात राजन विचारेंना पाठिंबा दिला तर शिंदेंच्या अडचणी वाढणार का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे जनता राजन विचारेंना मत देणार की नरेश म्हस्केंना हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंची निवडणूक यंत्रणा अत्यंत मजबूत आहे. त्याशिवाय मनसेसारखा पक्ष हा ठाण्यात महत्त्वाचा मानला जातो. जवळपास 3.5 ते 4 लाख मतं ही मनसेची आहेत आणि ही सगळी मतं आता शिंदेंच्या बाजूने यावेळेस असणार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंसाठी ही जमेची बाजू आहे. शिवाय ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखला जातो. एकनाथ शिंदे गेली 4 टर्म जिथून निवडून येतात तो विधानसभा मतदारसंघ देखील ठाण्यातच येतो. आनंद दिघेंनंतर एकनाथ शिंदेंचं सध्याच्या घडीला ठाण्यात एक हाती वर्चस्व आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर शिवसेनेत फूट पडली असली तरी नगरविकास विभागाच्या माध्यमातून मुंबई महानगर क्षेत्रात येणाऱ्या शहरांवर एकनाथ शिंदेंनी आपली पकड मजबूत ठेवली आहे. ठाणे आणि आसपासच्या शहरातल्या राजकीय आणि प्रशासकीय व्यवस्थेवर शिंदेंची अगदी बारीक नजर असते. आता या सगळ्या गोष्टींचा फायदा शिंदेंना होऊ शकतो, पण ठाण्याच्या जागेवरून शिंदे गट आणि भाजपमध्ये झालेली नाराजी याचा फटका म्हस्केंना बसू शकतो. कारण म्हस्केंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ठाण्यातल्या भाजप पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत होती.
ठाण्यात कागदावरही भाजपचीच ताकद जास्त आहे, त्यामुळे ही अंतर्गत नाराजी आणि वंचितची मतं शिंदेंच्या विरोधात गेली तर ठाणे राखणं शिंदेंसाठी अवघड जाऊ शकतं. पण ठाण्यात वंचित ठाकरेंना साथ देतील का? ठाण्याचं गड राखणं शिंदेंना जमेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.